नमस्कार मंडळी, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या चालू घडामोडींच्या ज्ञानाला उजाळा देणार आहोत एका छोट्याशा ज्ञान चाचणीतून. बघूया तरी तयारी कितपत झाली आहे. तर नियम अगदी सोपे आहेत बरं का. मी एक प्रश्न विचारेन, विचार करायला 5 सेकंदांचा वेळ मिळेल आणि त्यानंतर आपण बरोबर उत्तर काय आहे आणि त्यामागचं कारण काय हे समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया का? आपली पहिली फेरी आहे राष्ट्रीय घडामोडींवर. चला, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. प्रश्न आहे की भारतातील अक्षय ऊर्जा क्षेत्रात कोणत्या राज्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे? पर्याय आहेत ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी राजस्थान की डी तामिळनाडू. तुमचा वेळ सुरू होतोय आता. 5, 4, 3, 2, 1. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय ए गुजरात. विचार करा, भारताच्या एकूण रिन्युएबल एनर्जीमध्ये गुजरातचा एकट्याचा वाटा तब्बल 16.5% आहे. तिथे जे मोठे मोठे सोलार आणि विंड प्रोजेक्ट्स आहेत ना, त्यामुळेच गुजरात एक रिन्युएबल एनर्जी पॉवर हाऊस बनले. आपल्या देशाच्या स्वच्छ ऊर्जेच्या ध्येयांसाठी हे खूपच महत्वाचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया. डिप्लोसेंट्रम पॅपिलोजियम, नाव जरा अवघड आहे, पण ही ऑर्किडची एक नवीन प्रजाती आहे. तर ही सापडली कुठे? ए आसाम, बी केरळ, सी अरुणाचल प्रदेश की डी उत्तराखंड. विचार करा. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी केरळ. हो, ही सुंदर आणि खास ऑर्किडची प्रजाती आपल्याला पश्चिम घाटात केरळच्या इडुक्की जिल्ह्यात सापडली आहे. जे निसर्गाचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा खरंच खूप मोठा आणि महत्त्वाचा शोध आहे. आपला तिसरा प्रश्न, असं कोणतं राज्य आहे ज्याने जुन्या म्हणजे हाताने लिहिलेल्या जन्म मृत्यूच्या नोंदी डिजिटल करायला सुरुवात केली आहे? पर्याय आहेत ए मणिपूर, बी सिक्कीम, सी नागालँड की डी मेघालय. काय वाटतंय? आणि बरोबर उत्तर आहे पर्याय सी नागालँड. हा एक खूप चांगला निर्णय आहे, कारण यामुळे काय होणार तर नागरिकांना सर्टिफिकेट्स मिळवणं एकदम सोपं होईल. शिवाय सगळा डेटा सुरक्षित राहील आणि सरकारी कामं पण पटापट होतील. ठीक आहे, या फेरीचा शेवटचा प्रश्न. युनियन बँक ऑफ इंडियाचे नवीन मुख्य महाव्यवस्थापक म्हणजे चीफ जनरल मॅनेजर म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? पर्याय तुमच्यासमोर आहेत. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए श्री सर्वेश रंजन. हे पद खूप महत्वाचं असतं बरं का, कारण बँकेचे जे मोठे निर्णय असतात, जसं की कर्ज कोणाला कसं द्यायचं, शाखा कशा चालवायच्या, हे सगळं ठरवण्यात त्यांची भूमिका खूप मोठी असते. याच निर्णयांमधून बँकेची पुढची दिशा ठरते.
चला, आता वळूया आपल्या दुसऱ्या फेरीकडे, संरक्षण आणि जागतिक घडामोडी. चला, आपला पाचवा प्रश्न. भारतीय लष्कराच्या अत्यंत महत्त्वाच्या ईस्टर्न कमांडची सूत्र आता कोणाच्या हातात आहेत? पर्याय आहेत ए. मनोज पांडे, बी. अनिल चौहान, सी. इंद्रपाल सिंग वालियो की डी. आर. हरिकुमार. आणि बरोबर उत्तर आहे सी. इंद्रपाल सिंग वालियो. आता बघा, ईस्टर्न कमांडचं काम काय, तर पूर्व भारत आणि चीन सीमेवर लक्ष ठेवणं. म्हणजे अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीमसारख्या महत्त्वाच्या राज्यांच्या संरक्षणाची जबाबदारी थेट या कमांडवर असते. म्हणूनच हे पद इतकं महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न. अग्निपरीक्षा नावाचा एक संयुक्त सराव झाला होता. तर भारतीय लष्कर आणि ITBP म्हणजे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस यांचा हा सराव नक्की कुठे झाला? ए. लडाख, बी. अरुणाचल प्रदेश, सी. उत्तराखंड की डी. हिमाचल प्रदेश. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, अरुणाचल प्रदेश. अग्निपरीक्षा हा भारतीय लष्कर आणि ITBP यांचा जॉईंट सराव आहे. याचा मुख्य उद्देश काय, तर डोंगराळ भागात लढण्याची तयारी करणं आणि आपल्या सीमेची सुरक्षा आणखी मजबूत करणं. या फेरीचा शेवटचा प्रश्न. तब्बल 95 देशांचा सहभाग असलेली पहिली जागतिक ब्रिग कॅट समिट याचं आयोजन कोणता देश करणार आहे? ए. अमेरिका, बी. चीन, सी. रशिया की डी. भारत. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे याचं योग्य उत्तर आहे डी. भारत. आता ही ब्रिग कॅट समिट म्हणजे काय, तर जगातल्या वेगवेगळ्या देशांतील ब्रिगेडियर दर्जाच्या अधिकाऱ्यांसाठीचं एक मोठं व्यासपीठ. इथे ते लष्करी सहकार्य आणि रणनीतीवर चर्चा करतात. आपल्या देशाने असं काहीतरी आयोजन करणं हे जागतिक संरक्षण क्षेत्रात आपलं वाढतं महत्त्व दाखवतं. चला, आता जाऊया आपल्या शेवटच्या फेरीकडे, अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. चला, आठवा प्रश्न. मेबलिन न्यूयॉर्क हा एक प्रसिद्ध कॉस्मेटिक ब्रँड आहे, बरोबर? तर त्यांनी भारतासाठी आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला निवडलं आहे? पर्याय आहेत ए. दीपिका पदुकोण, बी. आलिया भट, सी. कियारा अडवाणी की डी. कतरीना कैफ. आणि याचं उत्तर आहे सी. कियारा अडवाणी. आता या निवडीमागे एक साधं पण महत्त्वाचं कारण आहे. तरुण वर्गात कियाराची जी लोकप्रियता आहे ना, ती प्रचंड आहे. त्या सिटी इंडेक्स 2026 नुसार जगातलं असं कोणतं शहर आहे जिथे राहणं सगळ्यात महाग आहे? ए. न्यूयॉर्क, बी. झुरिच, सी. सिंगापूर की डी. लंडन. याचं योग्य उत्तर आहे बी. झुरिच, जे स्वित्झर्लंडमध्ये आहे. आता हा नंबियो इंडेक्स काय बघतो, तर तिथे खाण्यापिण्याचा, घरभाड्याचा, प्रवासाचा खर्च किती आहे. आणि स्वित्झर्लंडमधलं राहणीमान खूप उच्च दर्जाचं असल्यामुळे झुरिच हे जगातलं सर्वात महागडं शहर ठरलंय. आणि आता आपला शेवटचा 10वा प्रश्न.
आर्थिक सर्वेक्षण 2025-26 नुसार 2026मध्ये भारताचा GDP वाढीचा दर किती असण्याचा अंदाज वर्तवला आहे? पर्याय आहेत ए 6.8%, बी 7.1%, सी 7.4% की डी 8.0%. आणि ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी 7.4%. हो, आर्थिक सर्वेक्षणानुसार आपल्या देशात पायाभूत सुविधांवर जे काम सुरू आहे आणि डिजिटल अर्थव्यवस्था ज्या वेगाने वाढतीये, त्यामुळे भारताचा GDP वाढीचा दर 7.4% राहील असा अंदाज आहे. हे आपल्या मजबूत आर्थिक स्थितीचे एक चांगलं लक्षण आहे.
तर ही होती आपली आजची ज्ञान चाचणी. आता प्रत्येकाने प्रामाणिकपणे आपला स्कोर तपासा आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया तरी कोणाचा अभ्यास सगळ्यात पक्का आहे. इतरांशी तुलना करायला पण मजा येईल.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न की सातत्यपूर्ण अभ्यासाशिवाय परीक्षेत खरंच यश मिळू शकतं का? यावर विचार नक्की करा आणि आपली तयारी जोरात चालू ठेवा. चला, भेटूया पुढच्या सादरीकरणात.